नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून खूप महत्त्वाची माहिती घेणार आहोत. ती माहिती म्हणजेच कापसाचे जे बियाणे आहे, तर या बियाण्याचा किंवा सरकीच्या पॅकेटचा दर नेमका 2024मध्ये किती राहणार आहे याची खरी माहिती या व्हिडिओमधून घेणार आहोत. कारण 2023च्या तुलनेत 2024मध्ये कापसाच्या बियाण्याच्या दरात ही वाढ झाली आहे. आता ही वाढ नेमकी किती झाली, आपल्याला यावर्षी बियाणे घेत असताना कोणती काळजी घ्यावी, संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आता आपला कपाशीचा सीझन येत्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये सुरू होणार आहे आणि कपाशीच्या फवारणीपासून ते कपाशी काढणीपर्यंत संपूर्ण नियोजन मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमार्फत देणार आहे, तर त्यामुळे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण पाहणार आहोत 2023मध्ये कापसाच्या बियाण्याचा जो दर होता तो होता 853 रुपये MRP दर आणि 2024मध्ये तब्बल 11 रुपयाने वाढ झाली आहे आणि 2024मध्ये जो दर आहे तो आहे 864 रुपये. नेमकं मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षीच्या तुलनेत नेमकं 11 रुपयाने आपल्या कपाशीचे दर हे वाढले आहे. कापसाचे दर मागच्या वर्षीच्या तुलनेत 2 ते 2,500 रुपयाने रिवर्स आले किंवा घसरले आणि बियाण्याचे दर 11 रुपयाने वाढले. गव्हर्नमेंटचं याकडे लक्ष नाही की काही नाही याच्याबद्दल आपण जास्त विचार किंवा जास्त माहिती देणार नाही किंवा याच्यावर चर्चा करणार नाही. परंतु सांगायचं तात्पर्य असं आहे की शेतकऱ्यांनी यावर्षी नक्कीच लक्षात घ्यावं की आपलं जे गव्हर्नमेंट आहे किंवा जे सरकार आहे हे खरंच आपल्या बाजूने बोलतायत का, आपल्यासाठी खरंच चांगले कामं करतायत का, याचं सुद्धा एक लक्षात घेऊन आपण येत्या काही दिवसामध्ये जे मतदान होणार आहे याच्यामध्ये निश्चितच आपण जे आपल्या पाठीशी सरकार आहे त्यालाच मतदान करावं अशी माझी सुद्धा एक विनंती राहील. कारण आतापर्यंत आपण सरकार चांगलं आहे, गव्हर्नमेंट चांगला आहे, शेतकऱ्यांचा विचार करते हा आपण विचार करत आलो आहे, परंतु या सरकारला आपल्या शेतकऱ्यांबद्दल काहीही तळमळ नाही किंवा काहीही आपल्याबद्दल दया नाही. शेतकऱ्यांना कापसाला जो 9,000 10,000 भाव मिळायचा तो 6,000 6,500 7,000 खूपच खूप 7,200 पर्यंत गेलेला होता. आम्ही सुद्धा 6,000 ते 6,500 रुपये प्रति क्विंटलने कापूस विकला, परंतु 2024 मध्ये जे बियाणं घ्यायचं आहे ते प्रति पॅकेट 11 रुपयाने आपल्याला जास्त घ्यायचं आहे. तर व्हिडिओमधून सांगायचं असं आहे की बियाणे सुद्धा आपल्याला घेताना 11 रुपयाने जास्त महाग घ्यायचे आहे आणि यावर्षी जे इलेक्शन आहे किंवा मतदान आहे याच्यावर मतदान करत असताना थोडा विचार करून आपण मतदान करावं. कारण मी तुम्हाला याला करा त्याला करा सांगत नाही. आता तुम्हाला माहीतच आहे नेमकं मतदान आता कोणाला करायचं, कारण आपण इतके वर्ष वाट बघितली, परंतु शेतकऱ्यांच्या पदरामध्ये या सरकारने आपल्याला काहीच पाडलं नाही. त्यामुळे मतदान करताना निश्चितच यावर्षी विचार करा आणि जे सरकार खरंच आपल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी काम करेल, उभा राहील आणि शेतकऱ्यांना निराशा ही येऊ देणार नाही, अशा सरकारचा विचार करून तुम्ही त्याच्या समोरचं हे बटन दाबून प्रत्येक शेतकऱ्यांनी यावर्षी मतदान करा. जे शेतकरी कधी कधी काही कारणास्तव मतदान करत नव्हते, त्यांनी वेळात वेळ काढून जे सरकार आपल्या पाठीशी आहे त्यांना नक्की मतदान करा, जेणेकरून आपल्या बाजूने बोलणारे सरकार उभे राहील आणि त्यामुळे आपल्याला यावर्षी मतदान करताना ह्या गोष्टी लक्षात घेऊनच मतदान हे करायचे आहे. तुम्हाला एकंदरीत बियाण्याच्या भाववाढीबद्दल थोडीशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र Rahul shinde. धन्यवाद.